भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी छगन भुजबळ यांच्या मनातील शंकांना उत्तर देण्यासाठी चर्चा होणार असल्याचे स्पष्ट केले. मराठा आरक्षण आणि ओबीसी समाजाच्या प्रश्नांवर निर्माण झालेल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही भूमिका मांडली. बावनकुळे म्हणाले, भुजबळ हे अनुभवी नेते आहेत आणि त्यांच्या शंका योग्य पद्धतीने दूर केल्या जातील. समाजात संभ्रम नको म्हणून सविस्तर संवाद साधला जाणार आहे. त्यांनी खात्री व्यक्त केली की संवादातून मार्ग निघेल आणि सर्वांना समाधान मिळेल.
भुजबळ साहेबांनी न्यायालयात गेला तर त्यांचा तो अधिकार आहे. उपसमितीमध्ये भुजबळ साहेबाचं काय म्हणणं आहे हे आम्ही सर्व ऐकून घेणार आहोत, मी ऐकून घेणार आहे आणि मग त्यांच्या मनात काय शंका आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे. त्यावर त्यांचं म्हणणं आहे की त्या GRमुळं ओबीसी समाजावर अन्याय होतो आहे, तो कसा होतो आहे, काय होतो आहे, जरा एकदा चर्चा करू. आणि आणखी कोणाला या राज्यातील इतरही कोणा ओबीसी नेत्यांना असं वाटतं की ओबीसीवर अन्याय होतो आहे, त्यांनी मंत्रिमंडळ उपसमितीसमोर तसं प्रतिवेदन निवेदन पाठवलं, त्यावरही चर्चा करू.